छत्रपती शिवाजी महाराज महाप्रतापी, कुशल रणनीतिकार, प्रजाहित दक्ष, जाणता राजा या विशेषण रूपी अलंकाराचे अधिपती. आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात छत्रपती शिवरायांचा इतिहास कधीही न विझणाऱ्या दिव्यासारखा समावलेला आहे. महाराज आजही प्रत्येक माणसाचं प्रेरणास्थान आहे. मराठी प्रांतात जन्मलेल्या प्रत्येकाला छत्रपती शिवरायांचा इतिहास तोंडपाठ आहे. मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रावणारे छत्रपती शिवाजी महाराज गेली 350 वर्ष झालं प्रत्येक मराठी माणसाच्या स्मरणात आहे. महाराजांच्या शौर्याच्या कथा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे वारशाच्या स्वरूपात दिल्या जातात. आज तुम्हाला इतिहासातला असाच एक प्रसंग सांगणार आहे, ज्यात एका युद्धात अगदी तोडकी 3500 संख्या असलेल्या मावळ्यांनी 10,000पेक्षा जास्त सैन्यबळ असणाऱ्या आदिलशहाला धूळ चारली होती. 10 नोव्हेंबर 1659 स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खान नावाच्या बोकडाचा छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी वध केला आणि स्वराज्याचं रक्षण केलं. यामुळे आदिलशाहीला मोठं नुकसान झालं, एक जबर धक्का पोहोचला. दुसरीकडे स्वराज्यातील मावळ्यांना बळकटी मिळाली आणि छत्रपती शिवरायांच्या धोरणांना दिशा मिळाली. छत्रपती शिवरायांनी हाती आलेल्या संधीचा फायदा घेत आदिलशहाच्या ताब्यातील गडकोट जिंकायला सुरुवात केली. वासोट्याचा किल्ला जिंकल्यावर मराठा सैन्यांची घोडदौड सुरू झाली. मराठे पन्हाळ्याच्या दिशेने निघाले. मराठ्यांना एका एका युद्धात मिळणाऱ्या विजयामुळे विजापूरचा आदिलशाह खडबडून जागा झाला. त्याने यावेळी आदिलशाहीचा सेनापती रुस्तम जमानला मराठ्यांना रोखण्यासाठी पाठवलं. सोबत 10,000 सैनिक हत्तीबळ देऊ केलं. सोबतच आदिलशाहीचे काही प्रमुख लढाकू सरदार फाजल खान, मलिक इदबार, याकूब खान, अंकुश खान, हसन खान यांना देखील सोबत पाठवलं. एवढ्या मोठ्या प्रचंड सैन्यबळाला घेऊन रुस्तम जमान पन्हाळ्याच्या दिशेने निघाला. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण आहे? महाराजांसोबत आहेत नेताजी पालकर, सरदार गोदाजीराजे, हिरोजी इंगे, भीमाजी वाघ, सिद्धी हिलाल, महाडिक हे सरदार आणि 3,500 सैन्य. छत्रपती शिवरायांनी सैन्याची कमान स्वतःच्या ताब्यात घेतली. शिवराय 27 डिसेंबरच्या रात्री सैन्याला घेऊन मिरजेला पोहोचले. दुसऱ्या दिवशी कोल्हापूरमध्ये रुस्तम जमानच्या सैन्याची गाठ मराठ्यांशी पडली. रुस्तम जमानच्या सैन्यात मोठमोठे हत्ती होते, ज्यानं त्यांना सर्वात पुढे ठेवलं. त्याच्या मागे त्याचं 10,000 सैन्य आणि सरदार होतं. पण छत्रपती शिवरायांनी आधीच आखून ठेवलेल्या रणनीतीनुसार मराठे निघाले. मराठ्यांच्या मुठभर सैन्यानं बघता बघता रुस्तम जमानचं चांगल्यात चांगले प्रशिक्षित सरदार आणि सैनिक सरासरा कापले. रक्ताच्या वर्षावानं कोरवीर नगरी न्हावून निघाली. मराठ्यांच्या पराक्रमापुढं आदिलशाहीच्या सैन्याची दानादान उडाली. 7,000हून जास्त रुस्तम जमानचं सैन्य या युद्धात मारलं गेलं. मराठा सरदारांनी पराक्रम गाजवत आदिलशाहीला गुडघे टेकायला भाग पडलं. रुस्तम जमानच्या धूर्त नीतीला मराठ्यांनी उडवून लावत आपल्या शौर्यानं संपूर्ण दख्खन दणाणून सोडला. आदिलशाहीचे अनेक सरदार धारातीर्थी पडले, अनेक शरण आले, अनेक पाठीला पाय लावून पळून गेले.
या विजयानंतर छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा डंका संपूर्ण दख्खनात गुंजू लागला. यानंतर महाराजांना संपूर्ण दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रावर वर्चस्व प्राप्त झालं. काहीच कालावधीत महाराजांनी आदिलशाहीवर अजून जोरदार प्रहार करत मोठमोठ्या किल्ल्यांवर वर्चस्व प्रस्थापित केलं. कोटी रुपयांचा दारुगोळा जप्त केला. अनेक हत्ती, अनेक घोडे, अनेक हिरे, अनेक माणिके, अनेक सोनं, अनेक नाणं, अनेक चांदी, अनेक किल्ले, अनेक शस्त्रास्त्र स्वराज्याच्या अधिपत्याखाली आली, ज्यामुळे स्वराज्याची आर्थिक स्थिती सुधारली. स्वराज्यातील सामान्य रयत सुखी झाली. एवढ्यावरच न थांबता महाराजांनी आपली घोडदौड सुरूच ठेवली. बघता बघता त्यांच्या चाणक्यपणे त्यांनी पन्हाळा आणि खैना किल्ला ताब्यात घेतला. हा किल्ला ताब्यात घेण्याची कथा पण तेवढीच रंजक आहे. यातून महाराजांच्या नेतृत्व कौशल्याची आणि बुद्धिचातुर्याची ओळख होते. कोल्हापूरच्या विजयानंतर ताब्यात आलेल्या मोठमोठ्या प्रदेशांमुळे महाराज एका नव्या साम्राज्याच्या निर्मितीकडे वळाले. त्यांनी आदिलशाहीला त्रस्त करत अजून भूप्रदेशावर कब्जा करायला सुरुवात केली. खैना किल्ला ताब्यात घेण्याचा छत्रपती शिवरायांचा मानस होता, पण नुकताच झालेल्या युद्धामुळे सैन्य थकलेलं होतं. शिवाय खैना किल्ला लढून ताब्यात घेणं इतकं सोपं नव्हतं. त्यामुळे किल्ल्यावरती चढाई करणं देखील शक्य झालं नाही. यावर महाराजांनी आपलं बुद्धिचातुर्य दाखवत एक योजना आखली. या योजनेनुसार काही मराठा सरदार किल्ल्यावर गेले आणि त्यांनी तेथील किल्लेदाराला थाप मारली की त्यांना मराठ्यांच्या सैन्यात काम करायचं नाही, त्यांना आदिलशाहीचा सेवक व्हायचा आहे. तो किल्लेदार बरोबर जाळ्यात अडकला. त्यानं या मराठा सरदारांना सैनिक म्हणून नोकरीवर ठेवलं. या संधीचा फायदा उचलत आधीच आखलेल्या योजनेनुसार मराठा सैनिकांनी किल्ल्यावरच्या सैनिकी तळांची माहिती मिळवली. बरोबर योजना आखत त्यांनी दुसऱ्या दिवशीच उठाव केला. या उठावात अनेक उचापत्या झाल्या, ज्यामुळे किल्ल्यावर गदारोळ माजला, सैन्य सरभर झालं आणि याचा फायदा घेत आधीच शिकारीवरती झडप घालून बसलेल्या वाघासारख्या बसलेल्या मराठा सैनिकांना इशारा केला आणि त्यांनी आक्रमण करत खैना किल्ला ताब्यात घेतला. या गडाच्या विशालतेमुळे आणि भव्यतेमुळे महाराजांनी याचं नामकरण विशाळगड केलं. या सगळ्यात कोल्हापूरच्या युद्धानं अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. आदिलशाहीचं या युद्धात कंबरडं मोडलं होतं. अनेक शूर सरदारांची टोळी, धनसंपत्ती तसेच 7000 सैनिक आदिलशाहनं या युद्धात गमावले. या उलट मराठ्यांनी 1000 सैनिक गमावले, पण त्याच्या मोबदल्यात स्वराज्याची पताका आकाशात वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचली. आदिलशाही या पराभवानंतर अत्यंत कमकुवत झाली. छत्रपती शिवरायांचं नाव मुघलांच्या दिल्लीच्या दरबारात गुंजायला लागलं. या युद्धानंतर शिवरायांच्या वाढत्या साम्राज्याची दखल घेत औरंग्यानं दख्खनेकडे लक्ष केंद्रित केलं. यामुळे या युद्धाला इतिहासात इतकं मानाचं महत्व आहे. कोल्हापूरचं हे युद्ध मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं. अनेक वीरांनी या युद्धात बलिदान दिलं, परंतु स्वराज्याला देशात एक मानाचं स्थान मिळवून दिलं. या युद्धामुळेच छत्रपती शिवरायांच्या नेतृत्व कौशल्याची, बुद्धिचातुर्याची ओळख सबंध विश्वाला झाली.